तर कुठले काम पर्टिक्युलर काही आहे त्यांच्याकडे? नाही नाही, काय कुठले मंत्री काम करत नाहीये, त्यांना काय स्वप्न पडलं असं?
त्यांनी आरोप केलेले आहेत.
हे पर्टिक्युलर काम सांगा ना मला, काय तरी त्यांनी कोणतं काम सांगितलं कोणाकडे ते झालं नाही,
विधानसभेत आवाज उठ- उठवला म्हणालाय.
कशाबद्दल?
जळगाव जिल्ह्याचे जे काय.
अरे हो, पण कुठलं काम? काही काहीतरी त्यांचं एखादं पत्र, त्यांचं काहीतरी कुठल्या आम्हाला विचारणं, कुठल्या मंत्र्याशी त्यांचा काही संपर्क, काही संबंध नाही. ते काय सांगतील? काही नाही, निरर्थक आरोप करायचे काहीतरी. मला नाही वाटत कुठे काही आम्ही अं, कुणी काही सांगितलं काम झालं नाही म्हणून, असं तर कुठे दिसत नाही मला. आता त्यांचं काही असेल पर्टिक्युलर तर मला माहित नाही कोणत्या मंत्र्यांनी त्यांचं काम केलं नाही म्हणून. त्यांचं फक्त एकच आहे, जमिनीला भाव वाढवून द्या, तिकडे हवेमध्ये अक्वायर होणाऱ्या जमिनीचा हा त्यांचा प्रश्न आहे, तो विधानसभेत त्यांनी मांडला. तो त्यांचा वैयक्तिक आहे, स्वतः वर्षभरापूर्वी त्यांनी जमीन खरेदी केलेली आहे आणि तिचे भाव वाढवून द्या अशी त्यांची मागणी आहे लँड ॲक्विजिशनमध्ये. त्याशिवाय दुसरा प्रश्न तर मला दिसत नाही कुठला.
गिरीश महाजनांना कल्पना नसेल की ही जी माझी जमीन आहे ही वडिलोपार्जित आहे. गिरीश महाजनांच्या वडिलांचा जन्म झाला नसेल तेव्हापासूनची ही जमीन माझ्याकडे आहे. माझा संघर्ष हा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आहे. मी व्यक्तिगत कारणासाठी संघर्ष कधीही केलेला नाही. उलट गिरीश महाजननी या ठिकाणी जामनेर तालुक्यामध्ये ज्या धरणाचं काम होणार होतं असं माहीत असताना, पाटबंधारे मंत्री असताना त्या ठिकाणी धरणाच्या क्षेत्रातली जमीन विकत घेतली आणि विकत घेऊन त्याच्यावर फळबागा लागल्या लावल्या आणि त्याचं साडेनऊ कोटी रुपये मोबदला त्यांनी उपटला, कारण ही जमीन जाणार आहे म्हणून त्यांनी त्या ठिकाणी जमीन खरेदी केली. इथं हा प्रकार नाही आहे. इथं जमीन आधीपासूनच माझ्या वाडवडिलांची आहे आणि योगायोगानं त्या ठिकाणी तो नॅशनल हायवे जातो आहे. मला वाटतं गिरीश महाजनांनी याच्यापेक्षा कापसाच्या भावावर बोलावं, कर्जमाफीच्या संदर्भामध्ये बोलावं, अनेक विषयाच्या संदर्भामध्ये जिल्ह्यामधल्या ज्या समस्या आहे त्याच्यावर काय उपाययोजना केली ते बोलावं. आणि त्याच्यासाठी बाकी काही नाही तर पशुवैद्यकीय महाविद्यालय मंजूर आहे, ते आणण्यासाठी काय प्रयत्न केले त्याच्यासाठी बोलावं. जिल्ह्याच्या विकासासाठी बोलायला तयार नाही, शेतकऱ्यांच्या समस्यांसाठी बोलायला तयार नाही आणि उगाच दुसरीकडे तरी गैरसमज पसरवण्याचा हा प्रयत्न आहे.